shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. navratra हा आदिशक्तीचा सण मानला जातो. महाराष्ट्रात नव्हे तर देशातील विविध भागात navratra हा सण उत्साहाने आणि आनंदाने साजरा केला जातो. देवीने नवरात्रीचे 9 दिवस भीषण युद्ध करून अनेक दैत्यांचा संहार केला, महिषासुराचा वध केला, म्हणून महिषासुरमर्दिनी असे तिचे नाव रूढ झाले. या तिच्या शक्ती रूपाची पूजा नवरात्रीत केली जाते. वाघावर आरूढ झालेली, हातात तलवार, खडग आदी शस्त्रे धारण केलेली देवीची मूर्ती नवरात्रीत पूजली जाते. दुर्जनांचा नाश करणारी आणि सज्जनांचे रक्षण, मंगल व कल्याण करणाऱ्या आदिमाई शक्तीची या काळात पूजा केली जाते. आणि आज म्हणजे 3 ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात होत आहे. परंपरेनुसार दुर्गा पूजेची सुरुवात घटस्थापनेपासून केली जाते. घटस्थापनेनंतर पुढील 10 दिवस नवरात्रोत्सव जल्लोषात साजरा केला जातो. घटस्थापनेनंतर देवीसाठी अखंड ज्योतीही प्रज्वलित केली जाते. या काळात भक्त दुर्गा मातेची पूजा करतात आणि उपवासही करतात. या 9 दिवसात देवीच्या 9 वेगवेगळ्या रूपांना त्यांच्या आवडता नैवेद्य अर्पण केला जातो. असं केल्याने दुर्गा माता अत्यंत प्रसन्न होते आणि आपल्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवी शैलपुत्रीची पूजाही केली जाते. तसेच या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान केले जातात. या दिवशी आपल्याला शैलपुत्री देवीची पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला आजपासून नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये दररोज संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची. ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरातील भांडणे, पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा, अडचणी तर दूर होणारच आहेत, पण आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अखंड लक्ष्मी प्राप्तीकरता सर्वात प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये जय माता दी लिहायला अजिबात विसरू नका. नवरात्रीचे 9 दिवस मातेची भक्ती आणि साधनेसाठी अत्यंत पवित्र मानले जातात. आणि जेव्हा आपण घरामध्ये कापूर जाळतो आणि त्याने देवांची पूजा सेवा करतो तर त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे ती दूर होते. आणि म्हणूनच पूजा करताना, आरती करताना कापूर जाळणं अत्यंत शुभ मानले जाते. vastushastr आनुसार कापूर नकारात्मक ऊर्जा नष्ट करतो आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार करतो. यामुळे आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि शांती नांदते. तसेच घरामध्ये दररोज कापूर जाळल्याने पितृदोषही नष्ट होतो.
आणि म्हणूनच या नवरात्रीच्या काळामध्ये आपल्याला आवर्जून हा कापूरचा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून 9 वाजल्याची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते, तिने सांजेच्या वेळेस आपल्याला हा उपाय करायचा. जर आपण हा उपाय त्यावेळीमध्ये केला तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये देवी आपल्या घरामध्ये सूक्ष्म रूपामध्ये वास करते आणि जेव्हा आपण असे काही प्रभावी उपाय करतो तर त्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी ही प्रसन्न होत असते. आता हा उपाय आपल्याला का करायचा? जर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असतील, आजारपण येत असेल, आलेला पैसा टिकून राहत नसेल, नवरा बायकोचं पटत नसेल किंवा मुलांचं पटत नसेल किंवा आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल, त्यांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असतील, तर त्या परिस्थितीमध्ये आवर्जून तुम्हाला ह्या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. हा संपूर्ण उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुम्ही अगदी कापूरदानी घेतली तरीही चालणार. त्यामध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ हे ठेवायचे आहेत. त्या तांदळावर आपल्याला 2 भीमसेनी कापूरच्या वड्या आणि 2 लवंगा ठेवायच्या आहेत. ज्या लवंगा आपण घेणार आहेत त्या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. आता हा संपूर्ण उपाय आपल्याला देवघरामध्येच करायचा आहे. तर देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या सहाय्याने आपल्याला ह्या कापूरदानीमध्ये असणारा जो कापूर आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर नवरा बायकोने एकत्रित दुर्गा देवीची आरती म्हणायची. दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथनाचे अंबे करुणा विस्तारी. ही आरती जी आहे आपल्याला देवीची म्हणायची आणि दुर्गा देवीची आरतीही करून घ्यायची. आरती करून झाल्यानंतर ही जो कापूरदानी आहे किंवा मातीची पंती आहे ती आपल्याला संपूर्ण घरामध्ये फिरवायची आहे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. जेव्हा आपण कापूरबरोबर लवंगा जाळतो त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडा पिडा, दोष आहे, दारिद्र्य, अलक्ष्मी आहे ती घरातनं काढता पाय करून निघून जाते आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मी ही आगमन करत असते. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. आता कापूर शांत झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ह्या कापूरमध्ये जे काही तांदूळ असतील किंवा काही वस्तू असतील ज्या जळालेल्या असतील, काही नाही जळाल्या असतील, त्या आपल्याला आपल्या घरापासून लांब नेऊन टाकून द्यायच्या आहेत. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडा पिडा आहे, भांडणं आहेत, पितृदोष आहे, वास्तुदोष आहे, नजरबाधा आहे, ही दूर होते, ज्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होत असते.
आजपासून नवरात्री संपेपर्यंत दररोज तुम्हाला हा उपाय करायचा. नवरात्री संपेपर्यंत तुम्ही स्वतः अनुभव घेतील की खरंच आपल्या घरामध्ये चमत्कारिक असे बदल घडून आलेले आहेत. जे आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं, कलह, आजारपण, पैसा न टिकणे या प्रकारच्या समस्या होत होत्या त्या कमी झालेल्या आहेत. फक्त कोणताही उपाय किंवा कोणतीही सेवा करताना पूर्ण श्रद्धेने करा, तरच केलेल्या उपायाचं किंवा केलेल्या सेवेचं आपल्याला पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.